नमस्कार सखी हो, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूपच महत्त्वाचा आहे, कारण सकाळचा नाश्ता योग्य नसेल किंवा नाश्ता स्किप केला तर दिवसभर शरीर थकलं राहतं, चिडचिड वाढते, वजन वाढतं किंवा अचानक कमी होतं, गॅस, ॲसिडिटी, हार्मोन बिघाड, केस गळती असे अनेक त्रास सुरू होतात. म्हणून आज आपण सविस्तर पाहणार आहोत महिलांसाठी आरोग्यदायी, संतुलित आणि शरीराला ताकद देणारे 15 सर्वोत्तम नाश्ता टिप्स. घरकाम करणाया, ऑफिसला जाणाया, वजन कमी वाढवू इच्छिणाया सर्व सख्यांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक गोल्डन ब्रेकफास्ट फॉर्म्युला सांगणार आहे. चला सुरुवात करूया. एक, नाश्ता का इतका महत्त्वाचा आहे? रात्री 7-8 तास उपाशी राहिल्यानंतर सकाळी शरीराला ऊर्जा, ग्लुकोज आणि पोषणाची सगळ्यात जास्त गरज असते. नाश्ता मेटाबॉलिझम सुरू करतो, ब्लड शुगर संतुलित ठेवतो, थकवा आणि चक्कर येणं टाळतो. म्हणून नाश्त्याला कधीच हलकं घेऊ नका. 2, नाश्ता कधी करावा? योग्य वेळ: सकाळी उठल्यानंतर 30 मिनिटे ते 1 तासाच्या आत नाश्ता करणे सर्वात योग्य. खूप उशिरा नाश्ता केल्यास गॅस, ॲसिडिटी, वजन वाढ, डोकेदुखी यांचा धोका वाढतो. 3, फक्त चहा बिस्किटे का घातक आहे? अनेक सख्या म्हणतात, सकाळी वेळ नसतो, चहा बिस्किटे पुरेसे आहे. पण सखी हो, चहा बिस्किटांमध्ये प्रथिने नाही, फायबर नाही, फक्त साखर आणि मैदा. यामुळे 1-2 तासातच पुन्हा भूक लागते आणि वजन वाढतं. 4, नाश्त्यात काय असायलाच हवं? संतुलित नाश्ता. प्रथिने, प्रोटीन, ताकद आणि स्नायूसाठी. फायबर पचनासाठी. चांगली चरबी हार्मोनसाठी. कमी साखर. जर हे चार घटक नाश्त्यात असतील तर नाश्ता परफेक्ट. 5, पोहे. महिलांसाठी परफेक्ट नाश्ता. भाजीदार पोहे पचायला हलके, आयर्न देतात, वजन नियंत्रणात ठेवतात. कांदा, गाजर, वाटाणा, शेंगदाणे घालून बनवा. वरून लिंबू घातल्यास आयर्न शोषण वाढतं. 6, उपमा. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी उत्तम. भाजीदार उपमा दीर्घकाळ पोट भरून ठेवतो. शरीराला ऊर्जा देतो. गॅस कमी करतो. रवा भाजून वापरा. जास्त तेल टाळा. 7. इडली सांबार पचनासाठी सर्वोत्तम. इडली हलकी, आंबवलेली असल्यामुळे पचन सुधारते. सांबार प्रथिने, भाज्यांमुळे पोषण. डायबिटीस असलेल्या महिलांसाठी हा उत्तम पर्याय आहे. 8. डोसा पण कसा खावा? डोसा चुकीचा नाही, पण जाड डोसा, कमी तेल, आठवड्यातून 1-2 वेळा. रोज रोज तेलकट डोसा खाल्ल्यास वजन वाढतं. 9. ओट्स वजन कमी करणाऱ्यांसाठी खास. ओट्समध्ये भरपूर फायबर, भूक नियंत्रण, पोट साफ राहते. भाजीदार ओट्स किंवा दुधात शिजवलेले ओट्स. साखर घालू नका. अंकुरित कडधान्ये स्त्रियांसाठी अमृत. मूग, मटकी, चणे अंकुर आयर्न वाढवतात, हिमोग्लोबिन सुधारतात, केस व त्वचेसाठी फायदेशीर. वरून लिंबू, थोडं मीठ. अंडी प्रथिनांचा उत्तम स्रोत, जे खातात त्यांच्यासाठी. उकडलेली अंडी, वजन कमी, स्नायू मजबूत, दिवसभर ऊर्जा. 1-2 अंडी पुरेशी. फळं पण योग्य पद्धतीने. फळं विटॅमिन्स देतात, पचन सुधारतात, पण फक्त फळं हा पूर्ण नाश्ता नाही. फळांसोबत कडधान्य, दूध घ्या. दूध, ताक, दही कॅल्शियमसाठी आवश्यक. हाडे मजबूत, पचन सुधारते. थंडीमध्ये कोमट दूध उत्तम. रात्री उरलेलं थंड दूध सकाळी घेऊ नका. कोणते नाश्ते टाळावे? फ्राय पदार्थ, पावभाजी रोज, बेकरी आयटम, जास्त गोड पदार्थ. हे हार्मोन बिघडवतात आणि वजन वाढवतात. गोल्डन ब्रेकफास्ट फॉर्म्युला खास लक्षात ठेवा. एक प्रथिन, एक फायबर, एक फळ किंवा भाजी, एक गरम पेय. हे लक्षात ठेवलं तर नाश्ता कधीच चुकणार नाही. शेवटची खास टिप: नाश्ता म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तो संपूर्ण दिवसाचं आरोग्य ठरवतो. थोडा वेळ काढा, पण नाश्ता नक्की करा. सखी हो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचा रोजचा नाश्ता काय असतो? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.